Ganpati Bappa Morya. संकटांचं सावट दूर करणारे, भक्तांच्या मनात सुख शांती भरवणारे आणि प्रत्येक घराघरात आनंदाचा वर्षाव करणाऱ्या आपल्या गणपती बाप्पांचे आता आगमन होणार आहे. त्यांच्या आगमनाच्या वेळी म्हटली जाणारी सुप्रसिद्ध आरती मी तुम्हाला आज ऐकवणार आहे. तेही मी स्वतःच्या अक्षरात लिहिली आहे. ही आरती फक्त शब्द नाही, तर भक्तीचा एक अनमोल उत्सव आहे. चला भक्तांनो, अंतकरणाने स्मरण करूया गणरायांचं नाव आणि सुरू करूया बाप्पांची सुप्रसिद्ध आरती. सुख करता दुःख हरता, सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळांची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्न खचित फरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभत बरा, रुणझुनती नूपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर फणिवर वंदना, सरळ सोंड वक्रतुंड त्रिनयना, दास रामाचा वटपाहे सदना, संकष्टी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव.